नमस्कार, Food Lab With Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण 1 कप साबुदाण्यापासून वर्षभर टिकणारा छान असा कुरकुरीत आणि खुसखुशीत पदार्थ बनवतोय. आज इथे मी उपवासाला खाता येईल असे साबुदाण्यापासून पापड बनवले आहेत. तर हे पापड मी कसे बनवले आहेत हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हालाही अशाच प्रकारे झटपट होणारे खुसखुशीत पापड बनवता येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता हे पापड बनवण्यासाठी मी इथे 1 कप साबुदाणे घेतले आहे. जर तुमच्याकडे कप नसेल तर एखादी वाटी इथे वापरली तरी चालेल. त्यानंतर हे साबुदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून या साबुदाण्याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी साबुदाण्याची पावडर बनवून घेतली आहे. त्यानंतर एखादं मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि ह्या पातेल्यामध्ये तयार केलेली पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्या कपने मी साबुदाणे मोजून घेतले होते त्याच कपने मी इथे 5 कप पाणी यामध्ये घालून घेते आहे. साबुदाण्याची जी पावडर आहे ती आपल्याला ह्या पाण्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर एखाद्या मोठ्या चमच्याने पाणी घातलेली ही साबुदाण्याची पावडर छान अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे पातेलं आपण एका साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. पापडासाठी आपल्याला इथे बटाटे हवे आहेत. तर मी इथे 1 किलो हे कच्चे बटाटे घेतले आहेत. सोबतच एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, कारण की आपण बटाट्याची साल काढली की लगेच बटाटे हे पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. बटाट्याला भरपूर प्रमाणात स्टार्च असते आणि त्यामुळे बटाटे आपण जेव्हा साल वगैरे काढतो तेव्हा ते लगेच काळे पडतात. म्हणून अशा पद्धतीने एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन बटाटे यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. आता हे बटाटे सगळे मी सालं काढून झाली आहेत. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर पुन्हा एकदा मोठ्या एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि लगेचच पाण्यामध्येच आपल्याला हे बटाटे अशा किसणीने किसून घ्यायचे आहे. इथे मी जरा जाडसरच किसणी वापरली आहे. तर ह्या जाडसर किसणीने मी हे बटाटे अशा पद्धतीने किसून घेते आहे. बटाटे किसताना सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवायची, डायरेक्टली आपल्याला बटाटे हे पाण्यातच किसून घ्यायचे आहेत, नाहीतर आपले बटाट्याचे जो किस आहे तो काळा पडू शकतो. जर तुम्ही बटाटा पाण्यात ठेवला नाही तर तुमचा बटाटा काळा पडू शकतो आणि यामुळे सुद्धा आपण तयार केलेले पापड खराब होऊ शकतात. ही गोष्ट आपण काळजी काट्याने लक्षात ठेवून अशा पद्धतीने डायरेक्टली पाण्यामध्ये बटाटा किसून घ्यायचा आहे. इथे बघा, आपले संपूर्ण बटाटे या पद्धतीने किसून झाले आहेत.
आता यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च आहे, तर आपल्याला हा किसलेला बटाटा आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. 3 ते 4 वेळा पाणी बदली करून आपल्याला हा बटाटा धुवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने 3-4 वेळा मी हा बटाट्याचा किस धुवून घेतला आहे. पाणी आता एकदम स्वच्छ आहे. त्यानंतर आपण साबुदाणा पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेला हे पातेलं घ्यायचं आहे. इथे बघा, पाण्यामध्ये आपण साबुदाणा भिजत ठेवला होता, तो व्यवस्थित भिजला आहे आणि हा घट्टही झाला आहे. आता आपल्याला बटाट्याचा किस या साबुदाण्याच्या पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बटाट्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि या पद्धतीने हा बटाट्याचा किस यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. पापड बनवण्यासाठी आपल्याला साबुदाणा आणि बटाटा आता शिजवायचा आहे. त्यासाठी यामध्ये परत 4 कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर आवश्यकता असेल तर यामध्ये परत अजून पाणी आपल्याला घालायचं आहे. आता इथे बघा, हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, पण थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी अजून यामध्ये 2 कप पाणी ॲड केलं आहे. त्यानंतर आता हे पाणी घातल्यावर परत एकदा हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला हे मिश्रण आता शिजवायचं आहे, पण त्या अगोदर या पापडाला छान अशी चव येण्यासाठी यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पापडाच्या ह्या मिश्रणामध्ये मीठसुद्धा आपण जास्त घालायचं नाही आहे, अगदी थोडं घालायचं आहे, चवीपुरतंच घालायचं आहे, कारण की पापडाचं हे मिश्रण घट्ट होईल शिजल्यानंतर आणि त्याची क्वांटिटी कमी होईल. जर जास्त मीठ घातलं तर आपले हे पापड जास्त खारट होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शक्यतो यामध्ये मीठ घालताना काळजीपूर्वक घाला. गॅस चालू करून आपण हे पातेलं गॅसवर ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवून सतत एखाद्या चमच्याने हे मिश्रण हलवत राहायचं आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण पातेलं गॅसवर ठेवल्यानंतर सतत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे, नाहीतर आपण जी साबुदाण्याची पावडर बनवली आहे ती तळाशी चिटकून आपले साबुदाण्याचे हे पापड खराब होऊ शकतात, करपट होऊ शकतात, त्याचा वास येऊ शकतो. बटाटा आणि साबुदाणा चांगला शिजेपर्यंत आपल्याला हे मिश्रण छान असं शिजून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण शिजण्यासाठी इथे फक्त 10 ते 15 मिनिटंच लागतात, जास्त इथे वेळ लागत नाही. त्यामुळे हे मिश्रण सोडून आपण कुठेही जायचं नाही. हे परफेक्ट तयार होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण छान असं हलवत राहायचं आहे. बटाटा मी हाताने दाबून बघितला, बटाटा व्यवस्थित शिजला आहे. आता यामध्ये तिखटासाठी मी लाल मिरची, सुकी माझ्याकडे लाल मिरची होती तीच मिक्सरला बारीक केली आणि त्याचीच पावडर 2 ते 3 चमचा यामध्ये ॲड केली आहे. आता इथे तुमच्याकडे सुकी लाल मिरची नसेल तर तुम्ही हिरवी मिरची वाटून घातली तरी चालेल, पण लाल मिरची घातली तर दिसायला पापड खूप सुंदर दिसतात आणि चवीलाही छान लागतात. मिश्रण याप्रमाणे घट्ट झालं, साबुदाणा आणि बटाटा आपला छान शिजला आहे. गॅस मी बंद केला आहे. आता आपण हे पापड एका मोठ्या प्लास्टिकच्या कागदावर घालून घेऊया. आता हे पापड मी उन्हामध्ये न घालता फॅनच्या हवेवरच एक दिवस सुकवणार आहे.
तर पळीमध्ये थोडं थोडं मिश्रण घ्यायचं पापडाचं आणि अशा प्रकारे गोलाकार हा पापड पसरून घ्यायचा. मैत्रिणींनो, आता इथे मी सगळे पापड प्लॅस्टिकच्या ह्या कागदावरती घालून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छोटंसं कमेंट करा. तुमचं कमेंट आणि तुमचा लाईक माझ्यासाठी खूप मोलाचा आहे, त्यामुळे प्लीज माझ्या ह्या व्हिडिओला एखादं कमेंट जरूर करा. तर अशा पद्धतीने मी सगळे पापड घालून घेतले आहे. एक दिवस मी फॅनच्या खालीच हे सुकवणार आहे आणि थोडेसे सुकल्यानंतर पलटी करून मी 2 दिवस उन्हामध्ये छान असे सुकवणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, पापड वर्षभर टिकवण्यासाठी आपण ते उन्हामध्ये चांगले सुकवले पाहिजे, तरच ते आपले पापड वर्षभर छान असे टिकतात. मी ह्या पापडांना 2 ते 3 दिवस उन्हामध्ये ठेवून मस्त असे हे पापड छान असे कडक तयार झाले आहेत. आता तुम्हाला मी पापड तळूनसुद्धा दाखवते. तर पापड किती खुसखुशीत झाले आहे. तेल चांगलं गरम करायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. पापड तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी तेलामध्ये घातल्या घातल्या हा पापड पटकन तळला जातो. त्यामुळे पापड तळण्यासाठी मोठी फ्लेम ठेवू नका, मीडियम फ्लेमवरतीच हे पापड तळा. मस्त खुसखुशीत हे पापड तयार होतात. तर पटकन ही रेसिपी पाहिली की लगेच पापड बनवायला सुरुवात करा, कारण की ह्या पापडाला आपल्याला साबुदाणा भिजत घालायची काहीच गरज नाही, अगदी पूर्वतयारी करायची काहीच गरज नाही. तुमच्याकडे साबुदाणा असेल तर पटकन हे पापड तुम्हाला बनवता येतील. म्हणून या पद्धतीने झटपट होणारे हे साबुदाण्याचे पापड जरूर एकदा बनवून बघा. तुम्हाला एक पापड मी तोडून सुद्धा दाखवते, पापड किती खुसखुशीत झाले आहेत. आवाज ऐकला? तुम्ही सुद्धा असे पापड बनवून बघा आणि पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.